नमस्कार. सावली. काळ सन 1970च्या सुमारास, स्थळ चिपळूण. मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही सगळी मामे आणि मावस भावंड आजोळी चिपळूणला जात असू. धम्माल महिनाभर. चांगलं पडवी माडी असं कोकणातलं घर होतं. पुढे अंगण, मागे अंगण. तेव्हाच्या पद्धतीनुसार संडास मात्र बाहेर होता. घरापासून चांगला 200-400 फूट लांब असा खाली पर्ह्याच्या काठावर झापांपासून बनवलेला. तिकडे अर्थातच दिवा नाही, कंदील घेऊन जायचं. एक दिवस रात्री माझी सगळ्यात मोठी बहीण पद्माताई ती रात्री परसाकडे जाऊ लागली आणि सोबत म्हणून मी असेन जेमतेम 5-6 वर्षांचा. कंदील घेऊन दोघे परसात गेलो. ती कंदील घेऊन आत गेली आणि दार लावून घेतलं. मी बाहेर एका दगडावर बसलेला. त्या झापांपासून बनवलेल्या शौचालयाच्या आत माझी ताई आणि कंदील, मी बाहेर. आजूबाजूला विविध झाडं. त्या कंदिलाच्या उजेडात आणि त्या झाडांमुळे अशा काही सावल्या पडत होत्या, त्यातून वारा आला की त्या सावल्या अजूनच हलत. ताई उलट आतमध्ये आणि म्हणून सुरक्षित होती. बाहेर मी आणि सावल्या. भीतीने माझीच चड्डी पिवळी होण्याची वेळ आली होती. सावल्यांची दुसरी आठवण याच्याबरोबर विरुद्ध आहे. 1971चं बांगलादेश युद्ध सुरू होतं तेव्हाची. मुंबईत घरी ब्लॅकआउट असे, TV नव्हतेच. अशा वेळी आजोबांनी मेणबत्तीच्या प्रकाशात विविध प्राणी, पक्षी अशांच्या सावल्या पाडायला शिकवल्या. आपले दोन्ही हात मेणबत्ती आणि भिंत याच्यामध्ये आणले की सुरू छाया प्रकाशाचा खेळ. साधा कुत्रा, हरिण, पक्षी, फुलपाखरू असं काय काय. शी. द. फडणीस यांनी काढलेलं एक व्यंगचित्रही चांगलं लक्षात आहे. एक ढेरपोट्या माणूस फक्त पाटी असलेल्या बसस्टॉपजवळ उभा असतो. ऊन तळपत असतं, तर एक छोटा मुलगा त्याच्या ढेरीच्या सावलीत जाऊन उभा राहतो. असं काहीसं. आपण उष्ण कटिबंधात राहणाऱ्या लोकांना शेवटी सावली कशानेही का होईना मिळण्याशी कारण. उन्हाचे चटके सोसत आयुष्य कंठताना काही क्षणांपुरती का होईना सावलीत विसावायला मिळणं हे महत्त्वाचं. अखेरीस एक चटका लावणारी आठवण. असाच खूप लहान होतो मी, काही कळलं नव्हतं तेव्हा. बुचकळ्यातच पडलो होतो खरं तर. आजोबांचे एक मित्र होते त्यांच्याच वयाचे. त्यांची पत्नी गेली. त्यानंतर ते आमच्या घरी आले होते महिन्याभराने. आजोबांना बघताच कातर स्वरात म्हणाले, बाबूराव, माझी सावली गेली हो सोडून मला. आपापली सावली जपण्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. मिजो. असाच एक सावली दिवस 2024. आजचा बोनस. सावलीला हिंदीत म्हणतात साया. आता हा शब्द म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल. मेरा साया साथ होगा हेच ते अजरामर गीत. आपल्या बोनससाठी गाते वीणा अत्यंत भावपूर्ण आणि सुरेलरित्या. ऐका तर, तू जहा जहा चलेगा मेरा साया साथ होगा. नमस्कार.